आजचा हवामान अंदाज जगातील सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये धडकणार आहे. तर आज नऊ जूनपासून ते पंधरा तारखेपर्यंत भयानक जे काही पाऊस या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तरी वादळी व पावसासह जे काही इथं कायम आता राहणार आहे, त्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा इथं जे आहे अलर्ट जाहीर इथं जाहीर केलेला आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, त्यानंतर जे इथं कोकण, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये जे काय नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर. मराठवाड्यामध्ये जे काही आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली. त्यानंतर विदर्भामध्ये जे काही आहे तर यामध्ये जे काही बरेच जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, च चंद्रपूर आणि गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही इथं पावसाचा इशारा भयानक देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे चक्रीवादळ व गारपिटीचा जो काही इशारा आहे त्या जिल्ह्यात कायमच राहणार आहे. तर नऊ ते पंधरा तारखेपर्यंत, पंधरा जूनपर्यंत जे काही पावसाचे जे काही इथं हवामान अंदाज दिलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी व अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून.